धुंदीमध्ये बेशुद्धी आहे. ही शुद्धीवरच आनंद समजना, बेशुद्धीतला कशाचा आनंद त्यावेळेला? ते अज्ञान आहे. आणि म्हणून त्यांनी वनात जावं सांगितले. आता मी सुद्धा काय करायला पाहिजे हे, म्हणून मी आता अण्णांनी सांगितलं सात दिवस काढा म्हणून. प्रश्न पडला होता मला की आता हे आमचा बिझनेस सोडून सात दिवस, बायको म्हणती सात दिवस एवढं डोकं बडवून का घ्यायला लागलायसा? ते म्हणलं तुला कळायचं नाही. सात दिवस आता तिकडून यायचं, इथे तुमच्याशी गप सगळ्या चर्चा करायची आणि आपल्या घराकडे जायचं. तुम्ही इथले असून इथं येणं झालायसा. ते म्हटले तिथं तिथलीच तिथे येणार, तुम्ही का तिकडून इकडं? ते म्हणले भगवंताचं आमचं ऋणानुबंध आहे आणि भगवंताच्या प्रेमाखातर आम्ही जातोय. आणि जाणारा आणि येणारा तरी मी कोण आहे? नेणाराही तोच आहे, गाडी चालवणाराही तोच आहे, आणि माझी गाडी परत घेऊन जाणाराही. तुम्हाला असं वाटतंय का हो, हे घरातनं इकडे येताना हे गाडी सुद्धा ही तुमची गाडी, ही माझी गाडी आहे, तुमची गाडी तुमची, माझी गाडी माझी. तुमची गाडीचा ड्रायव्हर तुमच्या बरोबर आहे असं तुम्हाला वाटतंय का हो? मग तुमच्या बरोबर तुमचा ड्रायव्हर नाही, तुम्ही ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर तुम्ही आहे, मग ड्रायव्हर बरोबर आहे ना? मग ड्रायव्हर शेतात गेल्यावर तुमच्या बरोबर आहे ना? हाय. जेवताना हाय, झोपताना, कालचा विषय light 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 driver आहे. हा, डोळ्याच्या ड्रायव्हर तोच एक लाईट, तो निर्गुण निराकार आहे. तो ड्रायव्हर आहे, पण मी ड्रायव्हर आहे असं म्हणत नाही, आणि आम्ही ड्रायव्हर नाही पण ड्रायव्हर आहे म्हणतोय. तो ड्रायव्हर आहे, मूळ ड्रायव्हर. म्हणून कॉम्प्युटरमध्ये सुद्धा ड्रायव्हर्स असतात, ड्रायव्हर्स, ड्राईव्ह घाला म्हणतात, पेन ड्राईव्ह, त्याला ड्रायव्हर्स आहेत का म्हणतात सॉफ्टवेअर चालवायला. तसं हे सॉफ्टवेअर चालवायला मुख्य ड्रायव्हर तो आहे हो, पण तो ड्रायव्हर असून काय म्हणत नाही हो. आणि आम्ही ड्रायव्हर नाही, कंडक्टर बी नाही, काहीच नाही. बरं गाडी बी आमची नाही, बरं या गाडीला पैसे बी मोजलेले नाहीत, तरी म्हणतोय गाडी माझीच, माझीच माझी गाडी. आणि संसार कुणी केला? देवानं. आणि आमचे प्रमाण देतात कीर्तनात, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची. वा वा वा, काय प्रमाण! त्या प्रमाणानुसार आपलं आचरण कुठं आहे? कीर्तन कुणी केलं? मी केलं.
आणि प्रमाण काय? चाले हे शरीर, हे प्रमाण. आणि कीर्तन लिहा माझं नाव. काय हे प्रमाणा प्रमाणात तरी मेळ आहे का आमच्या? हा? तसं हे नाही हो, हे तसं नाही हो. थोडे आहे, समजून घ्यायचं आहे, थोडं आहे, समजून घ्यायचं आहे. शुकदेव महाराज वनात गेले, त्यातनं सांगायचं काय की अरे जो जन्मलेला मनुष्य, जन्मलेलं बालक ज्ञानामुळे, भगवंताच्या प्रेमामुळे आणि मायेचं असलेल्या सामर्थ्यामुळे भिवून जर इतके विरक्त जर या मायेतनं भीत असतील तर आम्ही ना विरक्त, ना आम्ही ज्ञानी, ना आम्हाला कशाचा गंध, तर आम्ही ह्या मायेला अशी काय करायला लागले. हा, आमचे महाराज म्हणायचे, विनयानंद महाराज, एक गुणिले शून्य किती उत्तर हो? एक गुणिले शून्य, एक अधिक शून्य एक येते, एक गुणिले शून्य किती? आता कॅल्क्युलेटरच बघायला पाहिजे किती आहे, कारण आता पूर्वी माहिती होतं हो एक, म्हणून ते म्हणले एक गुणिले शून्य केलं की शून्यच उत्तर येतंय, एक गुणिले एक केलं तरी एक उत्तर येतंय, एक गुणिले शून्य केलं की झिरो उत्तर येतंय. झिरो म्हणजे शून्याला गुणायला गेलात की झिरो झालाच म्हणून समजा तुम्ही. मायेला गुणायला गेलात, मायेबरोबर दोन हात करत बसलात तर माया सोडत नाही. नारदानं म्हटला भगवंताला, मला तुमची माया दाखवा कशी आहे ती. थांब म्हणले जरा, तुला दाखवतो माया, जरा प्यायला पाणी पाहिजे, जरा जरा घेऊन ये. काय झालं पुढे तुम्हाला? काय झोप लागली काय? मग काय माहित नाही का कथा काय झालं ते माहित नाही? काय झालं? अहो नारदाचं नारदी झाली, नारदाचं लग्न झालं, मुलगी मिळाली, बस्ताव झाला, लग्न झालं, मुलं झाली, सगळं मुलं चॉकलेट मागायला लागली, कॅडबरी मागायला लागली, मोबाईल मागायला लागली. शेवटी नारद म्हणला आता जीव देतो म्हणून त्याच तळ्यात आला, त्याच तळ्यात बुडी मारणार, ते पाणी राहिलं तिकडं, देवदा देवाला ताण लागली, नाटक केलं भगवंतानी, ते पाणी राहिलं सगळं, हे सगळा संसार झाला. शेवटी जीव द्यायला आला आणि ते सगळं दृश्य निघून गेलं. भगवंत समोर उभे राहिले, नारदा कशी काय माया?
देवा कळाली बाबा माया, नको नको बाबा तुझी माया, तुझी माया तूच सांभाळ. तुम्ही त्या मायेच्या नादाला, तुम्ही मी मायेच्या नादाला लागायचं नाही महाराज. आता आपण मायेच्या नादाला लागलोय, देवाच्या नादाला लागायचं आहे. आणि माया आपल्याला अहो मायाच मुळात आहे. मा म्हणजे नाही, या म्हणजे जे नाही ते आहे असं जी भासवते त्याला माया म्हणतात. ती भगवंताची कशी आहे? कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे. काय करेल सांगता येत नाही. रस्त्यावर पाणी दाखवेल, पाण्यावर रस्ता दाखवेल, नसलेलं तुमचं आहे दाखवेल आणि तुमचं असलेलं नाही असं दाखवेल. काहीच नसताना स्वप्न दाखवेल. स्वप्नामधलं स्वप्नामध्ये तुम्हाला वे राजवाडा दाखवेल आणि उठल्यावर काहीच नाही दाखवेल. तशी ही माया आहे. तिचं वर्णन केलं वेदांतामध्ये, सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या. तिकडे जात नाही मी, फक्त तुम्हाला सांगायचं एवढंच आहे, जर शुकदेव एवढं मायेला घाबरत असतील, ते काय घाबरत असतील का आपल्यासाठी घाबरले होते? आपल्यासाठी सांगायचं आहे बाबानो, मायेपासून सुटले चार जण. कोण कोण? मा तुम्ही अण्णा वर बसा की निवांत बसा. मायेपासून सुटले किती जण? मायेपासून सुटले अशी ही थट्टा भल्या भल्यांना लावलाय बट्टा. मायेपासून सुटले चार जण. कोणकोणते? एकदम ब्लँक होऊ नका हो. आता आपला जायचा वेळ झालाय. काहीतरी देव म्हणणार काय शिकला का नाही खाली जाऊन? काय शिकलो की काय शिकला? मुरा म्हस घेतली, मुरा दहा लिटर. आता काय करायचं तिथं त्याला द्यायचं का देवाला दहा लिटर? मायेपासून सुटली चार जण. हा, भीष्म, शुक, कार्तिक, हनुमान हे चार जण मायेपासून सुटले. कोणकोणते? अहो म्हणा जरा म्हणा, काय तोटा आहे का? जीभ कुणाची? जीभ कुणाची? मेंदू कुणाचा? तोंड कुणाचं? तुम्हाला काय अडचण आहे?
म्हणा, लक्षात राहणार नाही मला माहित आहे, पण एक तरी त्यातला राहील का नाही लक्षात? एक तरी लक्षात राहील ना. भीष्म राहील, हनुमान राहील, कार्तिक राहील, आणि कोण? शुक राहील. निदान शुक तरी राहू दे. हे शुक जो आहे, शुकदेव जे आहेत, जे आपल्याला ज्ञान सांगायला लागल्यात, ते तर राहू दे. हा, आता हे बरं वाटते ना? त्रास वाटत नाही ना? हा, आनंद वाटतोय ना? कुणाला वाटतोय? अहो त्यालाच वाटतोय आनंद. अहो आनंदाचा कंद, हा आनंदाचा कंद उभा परमानंद, एका जनार्दनी छंद मज त्याचा, एका जनार्दनी छंद मज त्याचा. गाऊ नाचू गाऊ नाचू गाऊ नाचू, विठू तुझा करुनी अनुवाद. कधी नाचणार? नाचणार संसारात नाचता नाचताना संसारातल्या लोकांच्या तालावर, पुढाऱ्यांच्या तालावर हा नाचता, पत्नीच्या तालावर नाचता, आणि आमच्या भगवंताच्या तालावर कोण नाचणार हो? भक्तांना नाचायचं. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला रे काना आला. किती सांगू किती सांगू किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद. असं किती, जसं एखादी वस्तू घरात आणल्यानंतर आनंद होतो, तसं आज या घरामध्ये एक नवीन वस्तू आणली, किती आनंद व्हायला पाहिजे. नवीन आणली का हो? नाही, त्या वस्तूचा वस्तुत्व माझ्या बुद्धीमध्ये ज्यावेळेला समजलं किती अरे ती वस्तू आहे, अविनाशी आहे. अशी वस्तू आता ह्या भागवतामध्ये सांगितलेली आहे, जी वस्तू कधी गंजत नाही, कधी तुटत नाही, कधी फुटत नाही, कधी विटत नाही. आणि म्हणून असा अविट ग माये विटेना, जवळी असे परी भेटेना. अविट ग माये, संसार विटणार आहे ताई, साडी विटणारी आहे, दागिना विटणार आहे, शरीर विटणार आहे, एकच आवीट आहे आणि ते आवीट विटेवर उभा आहे. खाली संसार आहे, वर पांडुरंग आहे.
स्वयंभू हा माझा उभा विटेवरी. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण देहाची करून या वीट, पांडुरंग नीट उभा आहे. ह्या विटेवर उभा आहे. या विटे ही वीट आहे आणि ती विटणारी आहे आणि एक अवीट आहे, तो चैतन्याचा गाभा आहे. तिकडे आमचं मन जात नाही. अवीट ग माई विटेना आणि जवळी आहे परी भेटेना. जवळी आहे. अनुभव अमृतामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, बुद्धी बोधव्य असोके परी एवढी वस्तू चुके. बुद्धी संसारात आणून भरपूर काय काय समजलं तिला, पण जिच्यामुळं बुद्धीला समजण्याची पात्रता आली त्या समजणाऱ्या मुख्य वस्तूकडं बुद्धी कधी गेलीच नाही. बुद्धी आमची पत्नी आहे आणि ती पत्नी मला आता माझं जे नाही तिकडे घेऊन जायला लागल्या. त्याला म्हणायची बुद्धी, त्याला म्हणायची कुबुद्धी, त्याला म्हणायची दुर्बुद्धी. आणि तीच बुद्धी तुझा मालक कोण मूळचा आहे इकडे निघाली की ती तुमची पत्नी पतिव्रता झाली आणि तिला म्हणायची सुबुद्धी, सद्बुद्धी, सीता तिला म्हणायची. आणि आता आम्ही कुबुद्धीच्या ताब्यात आहोत, सुबुद्धीच्या ताब्यात नाही. आमची जर सुबुद्धी असती तर, सद्बुद्धी असती तर आम्हाला सत काय आहे त्याचं ज्ञान झालं असतं. हा, आता थोडं पुढे जाऊया, कारण काय हे सगळं सांगायचं आहे पण माहित नाही किती वर्षे लागतील. आता या भागवत कथेमध्ये आपण पहिल्यांदा बघितलं, महात्म्य बघितलं. तिथं महात्म्य बघितल्यानंतर आपल्याला मंगलाचरणाचा श्लोक झाला. आपण भगवंतांना वंदन केलं, व्यासांना वंदन केलं, शुकाचार्यांना वंदन केलं, राजा परीक्षितीला वंदन केलं. हा, असं करून आता हे कथेला सुरुवात होते. तर त्या अशा या शुकदेव महाराजांना जे वैराग्याची मूर्ती आहे त्या शुकदेवांना मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो, कारण ते सर्व प्राणीमात्रांचं काय करायचंय, हित पाहतात. अशा कथेमध्ये पहिला विषय आलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते काय म्हणतात, नैमिषारण्यामध्ये शौनकादी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी यज्ञ करत होते. किती? कुठं? नैमिषारण्य. ते कुठं आहे?
ते लखनौ जवळ आहे असं म्हणतात. पण मी विचार काय केला ते सांगतो. म्हणजे काय, ते आता उत्तर प्रदेशला कोण जाणार आणि ते बघायला लखनौ कुठं आहे काय कुठं आहे ते. नैमिषारण्य या शब्दाचा अर्थ काय आहे, तर त्या संतांनी सांगितलं आहे की नैमिषारण्य म्हणजे जिथं आपल्या निमिष, निमिष म्हणजे हालचाल, हालचाल, पापणीची हालचाल, तर जिथं आपल्या ही हालचाल म्हणजे मनाचं भ्रमण बंद होतंय, थांबतंय, नैमिषारण्य. कारण का तर पूर्वी असं सांगितलं की ऋषींनी ब्रह्मदेवाला विचारलं की आम्ही ही कथा कुठं ऐकावी, तर त्यांनी एक चक्र दिलं होतं. म्हणजे एक चक्र जिथं थांबेल तर चक्र थांबलं त्या नैमिषारण्यामध्ये. आणि त्याचं वर्णन केलंय, नेमी शिर येते यत्र तत नैमिष, म्हणजे जे चक्र जिथं स्थिर होईल तिथं तुम्ही साधना करा. तसं आमचं मनरूपी चक्र कुठं स्थिर होईल तिथं तुम्ही ही कथा करा. आता कुठं स्थिर झाले? आता इथं स्थिर झाले. हे तर हे आमचं नैमिषारण्य. उगा तुम्ही नाही तर जाशीला उद्याच्याला अण्णा निघाल्यात आता नैमिषारण्यामध्ये. तर आमचं हे नाही, आमचं आता मनाची भ्रमंती कुठं थांबली आहे? अहो इथं थांबलीये. मग इथं तर थांबल्या काय, तर इथं थांबलीये. आमचं मन आता आत थांबले, बाहेर जाईना. मग कुठं थांबले? तर जिथनं निर्माण झाले तिथंच थांबले. ताई, मन कशाला म्हणायचं? मन कशाला म्हणायचं? मन म्हणजे विचार. विचार कुठून निर्माण झाला? मनातनं निर्माण झालं. मन कुठून निर्माण झालं? विचारातनं. विचार येतोय की नाही मनात? आता किती वाजले आता? अहो घड्याळ तिकडे आहे ना, कुठं आहे घड्याळ? कुठं आहे? हा, कुठे दिसेना की? हा, साडेतीन वाजले. मग आपला एक तास झाला. हा, एक तास झाला. बर, आपण गॅप घेऊया आता, जरा घसा बाजून घेऊया. भाजायचा ना घसा, भाजायचा की नाही? जरा टवटवी यायला पाहिजे हो. हा, जरा पाच मिनिटात आपण हे घेऊया पुढे आणि मग पाच मिनिटात थांबूया. हम्म तर आपल्या मनाची भ्रमंती जिथं थांबते, आता काय झालंय बघा, जे मन आता तिथं घरात असताना सगळीकडे फिरत होतं, ते आता इथं भगवंताच्या चिंतनामध्ये थांबले.
कुठे थांबले? तर तुमच्याच मनामध्ये त्या मनानं त्या शुकदेवांचा आकार धारण केलाय. जरा बघा काय म्हणतोय ते मी, हे जरा बारीक विचार करायला लागणार. काय करायला लागणार? आता इथं आल्यानंतर तुमचं मन इथं बरोबर आल्यावर त्या भगवान दत्तात्रयांच्या आकाराचं होते. होतंय की नाही बघा की तुम्हाला भगवान दत्तात्रय कुठे दिसतात? आता तिथे आलात तुम्ही आणि असं हे आपण नमस्कार केला. आता कुठे दिसतात? हा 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 म्हणून दर्शन निराकार आहे. दर्शन काय आहे? निराकार. म्हणजे तुमच्या मनाला त्या भगवंताचा आकार जर प्राप्त झाला तर त्या मनाचे संकल्प विकल्प भ्रमंती थांबते. बघा करून करून बघा ना. तर ताई बसले त्या परवा दिवशी इथं, मला माहित नाही त्यांचं मन काय करत होतं, कारण मला त्यांचं मन बघण्याची काही माझ्याकडे कला नाही, पण तुम्ही करून बघा. त्या मनामध्ये त्या भगवंताचं जर रूप आलं तर मन त्या भगवंताच्या रूपाच्या आकाराचं होते. एकदा त्या मनानं त्या भगवंताचा आकार धारण केला की मन भगवंत झालं. एकदा ते मन त्या वस्तूशी एकरूप झालं, त्या मनामध्ये दुसरा विचार येत नाही. पण तिथनं बाजूला गेलं की त्या मनानं धरलंच बघा दुसरं. मग काय धरल? कुणाला म्हस दिसल. ज्यावेळी म्हस दिसते त्यावेळी ते मन म्हस झालेलं असते. म्हस येते का तुम्ही म्हस होता? म्हस तुमच्या आतमध्ये येते का तुम्ही म्हस होता? काय होत? आता इथं तुम्ही बसलाय, आता विचार करा, मी सांगतो. हं तुम्ही घर बघा, तुमचं बघा घर. आता घर तिकडून इकडं आलं का तुमचं मन घराच्या आकाराचं झालं? काय झालं मारुतराव? मन. आता संत काय म्हणतात? मन ही झाले, मन ही झाले पूर्ण विठ्ठलची झाले. माझ्या मना लागो छंद गोविंद गोविंद. मन एक भूत आहे. मन काय? भूत. आणि त्या भूताला काम नाही. काम जर नाही दिलं तर तुम्हाला ते सोडत नाही.
म्हणून संत म्हणले त्याला काम द्या. कुठलं? मग कुठल्या माळेवर त्याला बसवा? तर घेताना सो, सोडताना अहम, नित्य चाले सोहम सोहम, त्याच्यावर तुमचं मन बसवा, म्हणजे तुमचं मन शांत होईल. आता हे मन कुठं गेलंय? त्यांचं कुठंतरी गेलंय, त्यांचं त्यांचं कुठं, तुमचं प्रत्येकाचं मन कुठं गेलंय? तर त्या मनामध्ये जे पूर्वीच्या वासना आहेत त्या वासना म्हणजे विचार निर्माण होऊन ते मन, कुणाला जर चहाची वासना आली तर ते कप बशी सारखं होते. आणि एकदा जर कप बशी मनानं धरली तर ती कप बशीतनं चहा पिल्याशिवाय ते सोडत नाही. एकदा जर तुम्ही दागिना जर शेजारणीचा बघितला तर सोन्याला शेजारणीनं घातलेल्या सोन्याच्या दागिन्याला काहीही अडचण होत नाही, पण तुमच्या मनानं जर तो दागिना धरला तर नवऱ्याला तुम्ही गप बसू देत नाही. एखादी जर तुम्हाला शेतपट्टी आवडली, तुम्ही शेतकरी आहे, तर तुम्ही ते शेत तुमच्याकडे येतंय का तुमचं मनच शेत होतंय? बर, मग जे शेतपट्टी आवडलेली दिवसभर एवढं विचार करते, पाच लाखच आहेत, ह्यो तर म्हणतोय सात लाख आहेत, म्हणजे आता शेत कुठं आलं म्हणायचं? बांधावरनं घराकडे आलं. बर, आता ह्याची जरी शेवटची यात्रा निघाली तर शेत काय हलणार आहे का की बाबा मालकानं माझ्यावर लय प्रेम केले म्हणून? नाही. मग ही ही आता काय झालीये, हे आमचं मन आहे ना, हे फिरायला लागले, फिरायला. अण्णा म्हणतात अथर्व शीर्ष मना, शीर्ष म्हणजे डोकं, थर्व म्हणजे चंचल, अ म्हणजे नाही. जिथं मस्तकातल्या मनाची चंचलता स्थिर होते त्याला अथर्व शीर्ष म्हणतात. जिथं मस्तकातल्या अंतकरणातल्या विचारांची शांती होते त्याला नैमिष अरण्य म्हणतात. असे किती किती ऋषी बसल्यात आता हे शांत होण्यासाठी? तर हा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी म्हणजे आमच्या अंतकरणात उठणारे अठ्ठ्याऐंशी हजार विचार वृत्ती थैमान घालतात ताई.
म्हणून डॉक्टरांकडे जाऊन झोपेच्या गोळ्या खायची वेळ येत्या. म्हणून सायकॅट्रिक डॉक्टर म्हणजे मानस उपचार तज्ञ, मनोरुग्णांची संख्या वाढायला लागल्या. आणि आता सुद्धा आम्ही मनोरुग्णच झालोय. आमच्या डोक्यावर परिणाम झालाय. परिणाम डोक्यावर म्हणजे मनावर. आम्हाला जगानं अडचण आणलेली नाही, देवानंही अडचण आणलेली नाही, ना परीक्षित राजानं अडचण आणली हे लिहून शुकदेवानी अडचण नाही, आम्ही आमच्या मनानं अडचणीत आलोय. आणि.